सलग तिसऱ्या वर्षीही यशस्वी झालाय सोहळा सन्मान स्त्री शक्तीचा जागर महाराष्ट्राचा या धोरणातून आर्य वैश्य युथ सेवाभावी संस्थान अंतर्गत पुणे येथे वासवी रत्न पुरस्कार सोहळा 2024चे कार्यक्रम यशस्वीपणे पार पडले आहे. पुरस्कार प्रदान सोहळा सलग तिसऱ्या वर्षीही यशस्वी झालाय. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, सपना मुनगंटीवार, आमदार श्री सिद्धार्थ शिरोळे हे होते, तर सन्माननीय उपस्थिती म्हणून राज्यसभा खासदार मेधाताई कुलकर्णी, भूषण गोखले, निखिल पिंगळे, डेप्युटी पोलीस आयुक्त के.जी. गादेवार, डेप्युटी आयुक्त एफडीआय. वासवी रत्न 2024 या वर्षाचे मानकरी पुढील प्रमाणे आहेत. हरिभक्त परायण छायाताई पांपटवार, परभणी, ज्योती राघोजी, सोलापूर, डॉक्टर सौ सुप्रिया सचिन लंकेपिल्लेवार, अनघा विजय चक्रवार, शिल्पा तंगपल्लेवार गप्पावार, अमेरिका, सौ सुनीता प्रभाकर दिक्कतवार, परळी वैजनाथ हे होत्या. कार्यक्रमाचे उत्सुक आर्य वैश्य युथ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत कोकण, आर्य वैश्य महिला युथच्या महाराष्ट्र अध्यक्ष राधा राजेश्वर गम्मवार. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आर्यवैश्य युथ महिला कार्यकारिणी पुणे व आर्यवैश्य युथ महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनीही व सदस्यांनीही परिश्रम घेतले. यापूर्वी सलग 2 वर्षे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. यंदा तिसऱ्या वर्षी यशस्वीपणे पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झालाय. Hindsamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.
Hindsamrat 24 news करिता मुख्य संपादक लालाजी इमणेलू.